घर घर संविधानाचा एक आदर्श पॅटर्न माणगाव पॅटर्न. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखणीतून आकारास आलेल्या एका भव्य स्वप्नाची सुरुवात. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास याच दिवशी भारताने आपले संविधान स्वीकारले. एक असा ग्रंथ जो केवळ आपल्या लोकशाहीचाच नव्हे तर प्रत्येक भारतीयाच्या सन्मानजनक तथा प्रतिष्ठापूर्वक जीवन जगण्याचा आधारस्तंभ. या संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त त्यातील मूल्ये प्रत्येक घराघरातच नव्हे तर मनामनात रुजायला हवी. याच ध्येयाने प्रेरित होऊन माणगाव तालुक्याच्या शिक्षण विभागाने उचललेले एक महत्त्वाचे पाऊल म्हणजे घर घर संविधानाचा माणगाव पॅटर्न. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरण स्पर्शाने पावन झालेल्या रायगड जिल्ह्याच्या निसर्गरम्य भूमीत शिक्षण आणि संस्काराच्या ज्योतीने उजळलेला माणगाव तालुका. आता याच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. घर घर संविधान या उपक्रमाचा. माननीय गटशिक्षण अधिकारी आदरणीय सुरेखा तांबट मॅडम यांच्या व्हिजन मधून साकारलेला हा उपक्रम. संविधानाच्या मूल्यांना घरोघरी पोहोचवण्याचा एक अनोखा प्रयत्न आहे. संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संविधानाचे मूल्य घराघरापर्यंत पोहोचावे यासाठी महाराष्ट्र शासनाने दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. घर घर संविधान. या शासकीय निर्णयाला माणगावमध्ये एका वेगळ्या उंचीवर नेले. ते इथल्या समर्पित शिक्षण विभागाने. माणगाव तालुक्यात या शासन निर्णयाची अंमलबजावणी केवळ औपचारिकता न राहता ती एक जनचळवळ बनली. यासाठी बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय गटशिक्षण अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली शिक्षण विभागातील विस्तार अधिकारी व केंद्र प्रमुखांची एक नियोजन बैठक झाली. या बैठकीत गटशिक्षण अधिकारी सुरेखा तांबट मॅडम यांच्या नेतृत्वाखाली एक तालुकास्तरीय घर घर संविधान समितीची स्थापना करण्यात आली. ज्यामध्ये विस्तार अधिकारी कुमार खामकर सर ध्रुवदेव कोळेकर सर केंद्र प्रमुख शंकर शिंदे सर आणि संविधान अभ्यासक नुरखा पठाण सर यांचा समावेश होता. या समितीला सहकार्य करण्यासाठी साधन व्यक्तींची एक सहकार्य समिती देखील स्थापन करण्यात आली. या उदात्त ध्येयाला प्रत्यक्षात आणण्यासाठी शिक्षण क्षेत्रातील अनुभवी व्यक्ती एकत्र आले. त्यांनी विचार विनिमय केला आणि योजना आखल्या. या योजनांची माहिती सर्व संबंधितांना व्हावी म्हणून माणगाव तालुक्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व शाळांमधील मुख्याध्यापकांची एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक कार्यशाळा आयोजित करण्यात आली. यावेळी सुचवलेले सर्व उपक्रम स्वयंस्फूर्तीने प्रभावीपणे राबवून घरोघरी संविधान पोहोचवण्याचा एक आदर्श माणगाव पॅटर्न तयार करण्याचा निर्धार उपस्थित सर्व मुख्याध्यापकांनी आपला हात उंचावून केला. घर घर संविधान या समितीने केलेल्या नियोजनाचा महत्त्वाचा भाग म्हणजे शाळांमधील दैनंदिन परिपाठ. या परिपाठात प्रास्ताविका वाचनानंतर विद्यार्थ्यांना संविधानाच्या प्रत्येक अनुच्छेदाची माहिती सोप्या भाषेत दिली जाऊ लागली.
यासाठी नुरखा पठाण सरांनी तयार केलेली माहिती शिक्षकांद्वारे विद्यार्थ्यांपर्यंत आणि नंतर पालकांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर पोहोचवली गेली. या उपक्रमामुळे शिक्षक आणि पालक यांच्यात एक नवा सुसंवाद सुरू झाला. शाळेत शिकलेली गोष्ट घरी पोहोचली आणि घरातून जिज्ञासा शाळेत आली. केवळ शाळेतच नव्हे तर तालुक्यातील शिक्षण परिषदांमध्येही घर घर संविधान यावर विशेष सत्र आयोजित करण्यात आले. या शिक्षण परिषदांमध्ये संविधान अभ्यासक नूरखा पठाण सरांनी आपल्या ओघवत्या शैलीत संविधानाची महती सांगितली ज्यामुळे शिक्षक बंधू भगिनींना आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत हे ज्ञान पोहोचवण्याची प्रेरणा तथा दिशा मिळाली. शासनाच्या निर्देशानुसार माणगाव तालुक्यातील प्रत्येक शाळेत संविधानाची पाच पुस्तके व दर्शनी भागात लावण्यासाठी प्रास्ताविका उपलब्ध करून देण्यात आली. यासोबतच नुरखा पठाण सरांचे आपले संविधान राज्य पद्धतीच नव्हे तर जीवन पद्धती हे उपयुक्त पुस्तकही शिक्षक बांधवांसह विद्यार्थ्यांना वाचायला मिळाले ज्याला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने संदर्भ ग्रंथ म्हणून स्वीकारलेले आहे. आणि मग आली संविधान गुणगौरव परीक्षा. या उपक्रमाच्या समारोपाचा भाग म्हणून इयत्ता तिसरी ते अकरावी पर्यंतच्या इच्छुक विद्यार्थी व शिक्षकांसाठी संविधान गुणगौरव परीक्षा आयोजित करण्यात आली. ऐच्छिक स्वरूपात असतानाही यात हजारो विद्यार्थी आणि शेकडो शिक्षकांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. सर्व सहभागी परीक्षार्थींना माणगाव नागरिक सेवा फाउंडेशन यांच्या सहकार्याने आकर्षक प्रमाणपत्र देण्यात आले. सोबतच तालुक्यातून प्रथम तीन क्रमांक मिळवणाऱ्या शिक्षक व विद्यार्थ्यांना चारिझेन फाउंडेशन यांच्या सहकार्याने सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. शिवाय हा उपक्रम आपल्या येथे विशेष प्रयत्नांसह राबविणाऱ्या एका जिल्हा परिषदेच्या शाळेसह एका माध्यमिक शाळेचाही मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. माणगावमध्ये घर घर संविधान हा उपक्रम ज्या प्रभावीपणे राबविला गेला त्याची दखल समाजानेही घेतली. शिक्षण विभागाच्या सहकार्याने हा उपक्रम यशस्वीपणे राबविल्याबद्दल माननीय गटशिक्षण अधिकारी आदरणीय सुरेखा तांबट मॅडम यांना अनेक जाहीर सामाजिक कार्यक्रमांमध्ये गौरविण्यात आले. हा सुंदर उपक्रम यशस्वी करण्यासाठी माननीय गटशिक्षण अधिकारी आदरणीय सुरेखा तांबट मॅडम, विस्तार अधिकारी आदरणीय कुमार खामकर सर, आदरणीय धुळदेव कोळेकर सर, आदरणीय शंकर शिंदे सर, सर्व माननीय केंद्र प्रमुख, संविधान अभ्यासक आदरणीय नुरखा पठाण सर, सर्व साधन व्यक्ती, सर्व व्यवस्थापनाच्या सर्व शाळांचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक बंधू भगिनींनी अतोनात प्रयत्न केले. या सर्वांचे विशेष आभार. माणगावने एक आदर्श निर्माण केला आहे. हा केवळ एक उपक्रम नाही तर देशाच्या भावी पिढीला सशक्त आणि जागरूक बनवण्याचा संकल्प आहे. एक असा माणगाव पॅटर्न जो संपूर्ण महाराष्ट्राला संविधान जनजागृतीच्या दृष्टीने दिशा देऊ शकतो. चला आपणही हा माणगाव पॅटर्न आपापल्या तालुक्यात राबवण्याचा संकल्प करूया आणि राष्ट्र निर्माणाच्या ह्या जनचळवळीत सहभागी होऊया. धन्यवाद.